चला, छोट्या बागमध्ये स्वागत आहे. सुंदर सुंदर फुलांसोबत पाऊस अचानक आला आणि बघा भरपूर पाणी असं आपल्या बागमध्ये साचलेलं होतं. आणि इथं रेडिनियमच्या झाडाला मी थोडी रेती टाकत आहे, कारण भरपूर याच्यामध्ये पण पाणी झालं होतं. आता ही कुंडी जास्त खाली नाही ठेवणार, कारण अडेनियमच्या झाडाला जास्त पाणी नाही पाहिजे. आणि पाऊस पडल्यावर झाडं जणू हिरवीगार होऊन नाचायलाच लागली, तुम्ही बघू शकता. आणि ह्या सर्व बघता बघता आहे ना, एक पक्षी पण बागमध्ये आला होता आणि त्याचा गोड आवाज बघून माझं काम थोडं करण्याची अजूनच उत्साह वाढला होता, कारण हे सर्व गोष्टी बागकामामध्ये बघायला मिळते आणि त्याचा आनंदसुद्धा वेगळाच असतो. त्याच्यासोबत ते पाणी आहे ना माझ्याकडे इथं बघा, इथं थोडं खूप जमा झालं होतं, कारण इथं काही अडकलेलं असेल आणि हे पाणी मी असं कसं का वाया जाऊ देणार. आपण बागकाम करणारे काहीच वाया जाऊ देत नाही. आणि हे पाणी मी एका याच्यामध्ये जमा करून ठेवलेलं आहे. आणि काही कुंड्यांना होल नव्हते ना, त्याच्यामुळे त्याच्यात पण पाणी साचलेलं आहे. आणि जेव्हा पाणी नसेल ना तेव्हा हे देता येईल. पाऊस पडल्याबरोबरच बरीचशी रोपे आता निघत आहे बागमध्ये, कशाची आहे माहीत नाही मला. अशा प्रकारे मी पाणी जमा करत होती. ज्या झाडांना पाणी मिळणार नाही ना तिथे मी देणार आहे. आणि हा पक्षी आहे ना थोडे थोडे दोरे काढून आपल्या घरट्याची सोय करत होता. बघा आता बागकामामध्ये किती साऱ्या गोष्टीचा आनंद घ्यायला मिळते खरंच. आणि दररोज एक एक कैरी पडतच आहे. आणि मी थोडीशी माती पण कुंड्यामधले सुकायला ठेवली होती, अचानक पाऊस आला आणि नंतर मी ते भरून ठेवली. आणि हे मेफ्लावरचं फुल आहे ना, यावर्षी जरा जास्तच मोठी साईज, म्हणजे फुटबॉल लिली म्हणतात ना, तर अगदी फुटबॉलसारखाच आकार यायला आलेला आहे, थोडा मोठं झालेलं आहे. आणि हे शेणखताचे जे भिजलेलं होतं ना तेच मी इथं यूज केलेलं आहे. आणि इथं बघा राख, थोडी हळद मातीमध्ये मिक्स केली आणि लगेच कुंड्या भरल्या, कारण जास्त दिवस मी वाढू नाही शकली याला. आणि बाकीच्या कुंड्या पण तशाच प्रकारे खाली केल्या. आणि किचन वेस्ट आपलं सुकलेलं पानं वगैरे टाकून ह्या कुंड्यासुद्धा भरल्या. असं केल्यामुळे आपली माती वाचेल आणि तो आनंद आपल्यासाठी खूप जास्त असतो. आणि जे शेणखतापासून मी गौरी जी माझी पाण्यात भिजली होती ना, ते खत मी आता तयार झाले होतं ते पण झाडांना दिलं. पावसाचं पाणी याच्यामध्ये साचलं होतं आणि बघा पाण्यात मिक्स करून अशा प्रकारे सर्व झाडांना दिलं जेव्हा पाऊस आला नाही. आणि छोटंसंच काम बागमध्ये भरपूर कामं करूनही आनंद मिळतो, ते म्हणजे बागकामामध्ये थकवा येत नाही.